नकळत का होईना, पण तू माझ्या आयुष्याचा भाग झाली आहेस. जानवीच्या गालावर अश्रू घसरले. ती कुजबुजली, मीही. पण मला वाटलं हे सांगणं चुकीचं ठरेल. त्या क्षणी दोघांच्या नजरेत एकच प्रश्न आणि एकच उत्तर होतं. त्यांचं नातं आता फक्त भावना नव्हतं, तर आयुष्याचा निर्णय होतं. एका संध्याकाळी काम आटोपून विवेकने जानवीला घरी सोडण्याचा आग्रह धरला. रस्त्यावर पावसाचे थेंब टपटप पडत होते. खिडकीबाहेरचा निसर्ग धूसर दिसत होता, पण गाडीतलं वातावरण मात्र हलकंफुलकं होतं. विवेकने गाणं लावलं. हळुवार स्वर गाडीत भरून गेले. जानवीने खिडकीतून बाहेर पाहत हसत म्हटलं, "मला असं वाटतं, पाऊस आपल्यासाठीच पडतोय." विवेक तिच्याकडे पाहत उत्तर दिलं, "मला तर असं वाटतं, पाऊस तुला हसताना पाहायला येतो." दोघेही क्षणभर एकमेकांच्या डोळ्यांत हरवून गेले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये उशीरपर्यंत काम चालू होतं. जानवी कागदपत्रांमध्ये गुंतलेली असताना विवेकने तिच्यासमोर कॉफीचा कप ठेवला. "इतक्या रात्री तू अजून इथे?" ती म्हणाली. विवेक शांतपणे खुर्ची ओढून बसला आणि म्हणाला, "तुला सोडून मी तिथे एकटं कसं बसू? मला माहीत आहे तुझं काम तुला किती महत्त्वाचं आहे, पण माझं काम म्हणजे तुझी काळजी घेणं." जानवीचं हृदय धडधडू लागलं. तिने कप उचलला आणि हळूच म्हणाली, "तुम्ही असं बोलता तेव्हा कितीही थकवा असला तरी नाहीसा होतो." एका वीकेंडला विवेकने जानवीला अचानक समुद्रकिनारी नेलं. संध्याकाळचं आकाश नारंगी-गुलाबी रंगांनी भरलेलं होतं. दोघे वाळूत बसले होते. लाटा त्यांच्या पायांना स्पर्श करून परत जात होत्या. जानवीने विचारलं, "तुम्हाला कधी वाटतं का की आपलं नातं खूप कठीण आहे?" विवेकने तिचा हात आपल्या हातात घेतला. "कठीण आहे, पण सुंदर आहे. तुझ्यासोबत असताना मला भीती उरत नाही. कोणी कितीही विरोधात असलं तरी हे क्षण आपल्यापासून कुणी हिसकावू शकत नाही." जानवीने डोळे मिटून तिचं डोकं त्याच्या खांद्यावर ठेवलं.
समुद्राच्या लाटांच्या आवाजात आणि वाऱ्याच्या झुळुकीत त्या दोघांचं मौन हेच सर्वात गोड उत्तर ठरलं. त्या रात्री ऑफिसमध्ये खूप उशीर झाला होता. सगळे कर्मचारी निघून गेले होते. फक्त जानवी फायली आवरत बसली होती. विवेक आपल्या केबिनमधून बाहेर आला. दोघांच्या नजरा एकमेकांना भिडल्या. "इतक्या उशिरापर्यंत थांबतेस का?" विवेकने विचारलं. जानवी हसली, "तुमचं काम पूर्ण व्हावं म्हणून." क्षणभरात शांतता पसरली. फक्त घड्याळांची टिकटिक आणि खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याचा आवाज. विवेक तिच्याजवळ आला. थोडासा संकोचत पण ठामपणे म्हणाला, "जानवी, इतके दिवस मला स्वतःला समजत नव्हतं, पण आता मनातलं दडवणं शक्य नाही. मी तुला केवळ एक असिस्टंट म्हणून बघू शकत नाही.
जानवीचे डोळे मोठे झाले. तिच्या हातातील फाईल नकळत खाली पडली. विवेक म्हणाला, तुझा साधेपणा, प्रामाणिकपणा आणि हसण्यातील निरागसतेने मला जिंकलं आहे. जेव्हा तू जवळ असतेस, तेव्हा मला प्रत्येक दुःख हलकं वाटतं. मी तुझ्यावर प्रेम करतो जानवी, खरं निखळ प्रेम. जानवीच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती काही क्षण काहीच बोलू शकली नाही. मग हळू आवाजात कुजबुजली, मीसुद्धा कधीपासून हे मनात दाबून ठेवलं होतं. मला वाटायचं कदाचित हे चुकीचं ठरेल. तुम्ही माझे बॉस आहात आणि मी फक्त कर्मचारी. विवेकने तिचा हात हातात घेतला. नाती पदावर ठरत नाहीत, जानवी. ते ठरतात विश्वासाने आणि आपल्या दोघात तो आहे. क्षणभर दोघेही एकमेकांच्या डोळ्यांत हरवले. जानवीने हळूच तिचं डोकं विवेकच्या छातीवर टेकवलं. विवेकने तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्या शांत काळोख्या रात्रीमध्ये फक्त दोन हृदय एकाच ठोक्याने धडधडत होती आणि पहिल्यांदाच त्यांच्या ओठांतून न बोललेलं प्रेम शब्दांत उमटलं होतं.
ऑफिसमध्ये हळूहळू काहीतरी बदल जाणवू लागला. विवेक नेहमीसारखा कडक असला तरी जानवीजवळ असताना त्याच्या चेहऱ्यावर हलकं स्मित उमटायचं. मीटिंगमध्ये ती बोलत असली तर तो मन लावून ऐकायचा. हे सगळं इतरांच्या नजरेतून सुटलं नाही. काहींनी कुजबूज सुरू केली, सर आणि जानवी खूप जवळचे वाटतात. तिला एवढं महत्त्व मिळतंय ते असंच नाही. विशेषतः ऑफिसमधल्या काही मुली, ज्यांना आधीच जानवीची हुशारी डोळ्यात खुपत होती, त्या आता अधिकच टोमणे मारू लागल्या. जानवी हसून दुर्लक्ष करायची, पण आतून ती दुखावली जायची. तिचं नातं अजून शब्दांनी जाहीर झालं नव्हतं, पण त्या नजरा, त्या शंका तिचं मन हेलावून टाकत होत्या. एके दिवशी कंपनीच्या संचालक मंडळाच्या बैठकीतच प्रश्न उपस्थित झाला. एका ज्येष्ठ सदस्याने टोमणा मारला, "विवेक, तुला तुझ्या असिस्टंटवर थोडा जास्तच विश्वास आहे असं दिसतंय. वैयक्तिक आणि व्यावसायिक गोष्टी वेगळ्या ठेवायला हव्यात, नाही का?" हॉलमध्ये क्षणभर शांतता पसरली. सगळ्यांच्या नजरा विवेककडे वळल्या. जानवीच्या श्वासाचा ठोका चुकला. विवेकने डोळ्यांत ठामपणा आणत उत्तर दिलं, "विश्वास हा केवळ वैयक्तिक नसतो. जानवीने जे धैर्य, प्रामाणिकपणा आणि कामगिरी दाखवली आहे, त्याला मान्यता मिळायलाच हवी. ती माझ्यासाठी केवळ असिस्टंट नाही, तर या कंपनीच्या भविष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे." त्याच्या आवाजात इतकी ताकद होती की कोणीही पुढे बोललं नाही. पण खोलीतल्या हवेत एक अनामिक तणाव नक्कीच निर्माण झाला होता. त्या रात्री घरी परतल्यावर जानवी बराच वेळ खिडकीपाशी बसून राहिली.
तिला आनंदही होत होता की विवेकने तिच्या पाठीशी उभं राहून सगळ्यांना उत्तर दिलं. पण एक भीती मनाला कुरतडत होती. आपलं नातं आता लपून राहणार नाही. लोक याकडे वेगळ्या नजरेने पाहतील. आपण या सगळ्यासमोर जाऊ शकू का? तिच्या मनात पहिल्यांदाच प्रेमाइतकाच संघर्षही उभा राहिला होता.
त्या दिवशीची तणावपूर्ण बैठक झाल्यानंतर जानवी जरी ऑफिसमध्ये काम करत राहिली, तरी तिच्या चेहऱ्यावरचे बदल विवेकच्या नजरेतून सुटले नाहीत. ती शांत होती, नेहमीसारखी बोलकी नव्हती. संध्याकाळी सगळे कर्मचारी गेल्यावर विवेक तिच्या केबिनमध्ये गेला. "जानवी, तू इतकी शांत का आहेस? " तिने कागद दुमडत नकळत आवाज दाबत उत्तर दिलं, "लोक काय विचार करतात त्यावर आपलं काही नियंत्रण नाही. पण कधी कधी वाटतं, मी तुम्हाला अडचणीत तर आणत नाही ना? " विवेकने टेबलवर ठेवलेले कागद हलकेच बाजूला केले आणि तिच्याजवळ उभा राहिला. "जानवी, तुला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल. तू माझ्या आयुष्यात आलीस हे माझं भाग्य आहे, अडचण नाही. लोकांचं काय? ते नेहमी बोलतात. पण माझं ठाम उत्तर असं आहे की मी कुणासाठी तुला गमावणार नाही.
त्याच्या आवाजातील निर्धार जानवीला आतपर्यंत भिडला. जानवीच्या डोळ्यांत पाणी दाटलं. ती काही बोलणार इतक्यात विवेकने तिचा हात आपल्या हातात घेतला. "माझ्या आयुष्याचा हा टप्पा आता फक्त माझा नाही, तू त्याचा अविभाज्य भाग आहेस. मी वचन देतो, कोणत्याही परिस्थितीत तुझ्या पाठीशी उभा राहीन." जानवी हलक्या आवाजात म्हणाली, "विवेक, हे ऐकूनच माझं मन हलकं झालं." त्या क्षणी ऑफिसच्या शांत भिंतींमध्ये फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज ऐकू येत होता. जानवीचं डोकं हळूच विवेकच्या छातीवर टेकलं आणि विवेकने तिच्या केसांवर हात फिरवत डोळे मिटले. तो क्षण दोघांसाठी एक गुपित शपथ होती, कुठल्याही वादळात आपलं नातं तुटणार नाही.
एका संध्याकाळी जानवी घरी आली तेव्हा तिच्या आईच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. "जानवी, शेजारच्या काकूंनी आज मला विचारलं, तू रोज इतक्या उशिरा का येतेस? कंपनीतल्या लोकांनी सांगितलं की तू नेहमी बॉससोबत असतेस. हे खरं आहे का? " जानवीचं हृदय जोरात धडधडलं. आईच्या आवाजात शंका नव्हती, पण काळजी होती. "आई, मी त्यांची असिस्टंट आहे. त्यामुळे मी त्यांच्याबरोबरच असेल ना? माझं कामच ते आहे." दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला जाताना रस्त्यात दोन जुन्या कॉलेजच्या मैत्रिणी भेटल्या. त्यांनी हसत विचारलं, "अगं, ऐकलंय की तू देशमुख सरांची खास आहेस. एवढं भाग्य कुणाला मिळतं? " त्यांच्या डोळ्यांत कुतूहल आणि थोडासा मत्सर तिला टोचला. ती काही बोलली नाही, फक्त शांतपणे तिथून निघून गेली. ऑफिसमध्ये आल्यावर तिच्या चेहऱ्यावरील काळजी पाहून विवेकने तिला आपल्या केबिनमध्ये बोलावलं.
जानवी, काहीतरी तुला त्रास देतंय, मला सांगशील का? जानवी थोडा वेळ शांत राहिली. मग हलक्या आवाजात म्हणाली, लोक बोलतात, समाज शंका घेतो. आईनेसुद्धा काल मला विचारलं. मला वाटतं आपलं नातं लपवून ठेवणं आता कठीण झालंय. विवेकने तिचे हात आपल्या हातात घेतले. जानवी, मला माहीत होतं हा दिवस येईल. पण लक्षात ठेव, प्रेम केलंय तर ते अभिमानाने जगावं लागतं, लपवून नाही. मी तुला जगासमोर माझ्या आयुष्याचा भाग म्हणून स्वीकारायला तयार आहे. जानवीच्या डोळ्यांत अश्रू आले. तिला पहिल्यांदाच जाणवलं, हा प्रवास किती कठीण आहे. पण विवेक तिच्यासोबत असल्याने तो सुंदरही आहे. पण त्यांना ठाऊक नव्हतं की खरी कसोटी अजून बाकी होती. कारण समाजाचे प्रश्न नाहीच. देशमुख ग्रुपच्या बोर्डरूममध्ये त्या दिवशी वातावरण वेगळंच होतं. सर्व संचालक बसले होते, पण चर्चा नेहमीसारखी आकडेवारीवर नव्हती. आजचा अजेंडा कुणालाच लिहून सांगावा लागला नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट होतं. बोर्डातील एक ज्येष्ठ सदस्याने थेट प्रश्न केला, विवेक, आम्हाला तुझ्या व्यवस्थापन क्षमतेवर शंका नाही. पण कंपनीची प्रतिमा डागाळली तर त्याचा फटका सगळ्यांना बसतो. तू आणि तुझ्या असिस्टंट यांच्याबद्दल जे ऐकतोय ते खरं आहे का? रूममध्ये क्षणभर सन्नाटा पसरला. जानवी खुर्चीत बसली होती, पण तिचे हात थरथरत होते. सगळ्यांच्या नजरा तिच्या आणि विवेककडे वळल्या होत्या. विवेक हळूच उठला. त्याच्या आवाजात नेहमीसारखा कडकपणा होता, पण त्यात एक असामान्य निर्धारही होता. हो, मी मान्य करतो की जानवी माझ्या आयुष्याचा भाग आहे. हो, तिच्यावर मला प्रेम आहे. पण मला हेही स्पष्ट करायचं आहे, ती या कंपनीत आहे कारण तिच्यात क्षमता आहे. तिच्या मेहनतीला आणि प्रामाणिकपणाला मी सलाम करतो. कोणीही समजू नये की ती माझ्या जवळीकतेमुळे इथे आहे. त्याच्या प्रत्येक शब्दाने टेबलावर बसलेले लोक स्तब्ध झाले. विवेक शांत झाला तेव्हा जानवीही थरथर आवाजात बोलायला सुरुवात केली, मी इथे नोकरीसाठी आले आहे. आजवर केलेल्या प्रत्येक कामात मी मनापासून प्रयत्न केला. हो, सर माझ्यावर विश्वास ठेवतात, पण तो विश्वास मी मिळवला आहे. त्यांच्या आयुष्यात माझ्यासाठी जागा आहे, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, लाजेची नाही. तिच्या डोळ्यांत अश्रू होते, पण आवाज ठाम होता. बोर्डरूममध्ये बराच वेळ शांतता होती. काही सदस्य अजूनही नाराज दिसत होते, तर काहींच्या चेहऱ्यावर आदर होता. सगळ्यांना जाणवलं, या नात्याला मोडणं शक्य नाही. पण त्याच वेळी कुणीतरी शांतपणे मनात ठरवत होतं, हे नातं जर इतकं मजबूत असेल तर त्यांना तोडण्यासाठी वेगळीच चाल खेळावी लागेल. धन्यवाद. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला की सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.